नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण शैलेश Nursery मलकापूर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात पस्तीस एकरात Nursery आपली शासन मान्यता आहे, अनुदान पात्र Nursery आहे. आता बघू शकतो हा आपला Nursery चा व्ह्यू. आज आता आपण थोडक्यात चिंचेबद्दल माहिती घेणार आहे, कारण आता हे आपलं जे चालू आहे ते एकवीस एकवीस साठ किलोच्या बॅगमधील चार वर्षाच्या पुढच्या रोपांचं लोडिंग चालू आहे नांदगाव नाशिक करता. श्री सुरसे साहेब म्हणून आहेत, जुने कस्टमर आहेत आपले, त्यांनी आपल्याकडनं नारळ लागवड केलेली आहे दोन हजार एकवीसमध्ये. आता दोन वर्षानंतर पुन्हा एकदा त्यांची खरेदी आपल्याकडं चिंचेची होत आहे, कारण त्यांनी जो नारळ लावलेला त्याला दोन वर्षामध्ये नारळ लागलेले आहेत. त्यानंतर त्यांनी चिंचेकडं थोडंसं प्राधान्य दिलेलं आहे चिंचेला लागवडीला. तर आता चिंच म्हटलं तर आपल्याकडं दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष अशी तयारमध्ये झाडं असतात. आता बघू शकतो ही आपण चार साडेचार वर्षाची त्यांच्यासाठी लोडिंग करतो आहे. आता लागवड अंतर म्हटलं तर पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीस, पंचवीस पंचवीस, तीस तीस असं जे आपण रोपं कोणती सिलेक्ट करतो आहे किती वर्षाची त्यावर डिपेंड असतं. तुम्ही जर एक वर्षाची लावत असाल तर पंधरा बाय पंधरा करून छाटणी करून बाग जवळजवळ वीस पंचवीस वर्ष सर्व झाडांचं उत्पादन घेऊ शकताय. त्यानंतर एकाड एक झाड काढणे हा ऑप्शन असतो आपल्याकडं. तसेच जर आपण तीन वर्षाची लावत असेल तर वीस बाय वीस लावा, चार पाच वर्षाची लावत असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे पारंपरिक पद्धतीनं तीस बाय तीस, तेहतीस बाय तेहतीस लावू शकतो. कोणती झाडं बांधायला लावत असेल तर पंधरा ते वीस फूट अंतर सफिशियंट आहे आणि त्याच्यामध्ये आपण इतर कोणतंही झाड लावू शकतो आहे. अशा पद्धतीनं आपण उत्पादन घेऊ शकतो चांगल्या प्रकारे. आता पी के एम वन जात आहे सगळ्यात ॲडव्हान्समध्ये. तरी ज्या शेतकऱ्यांना चिंच लागवड करायची असेल कोणती फळबाग तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. अधिक माहितीसाठी खात्रीशीर रोपे, फ्री सल्ला मार्गदर्शन. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.